ऑपरेशन प्रहार अंतर्गत पोलीस स्टेशन डाबकी रोड पोलिसांनी रेड कारवाई करून दोन तलवारी, तीन फरसा नावाचे धारदार शस्त्र केले जप्त. मान्य श्री अजय चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी वेळ 5:45 या मडतर्फे फिर्यादी ASI Deepak Tayde हे पोलीस स्टेशनला हजर असताना गुप्तीदार यांच्याकडून माहिती मिळाली की इसमनामे अजीज खान उर्फ राजा युनुस खान, राहणार शहाबूब शाळेजवळ, भगतवाडी, सैलानीनगर, डाबकी रोड, अकोला याने त्याचे राहत्या घरामध्ये अवैधरित्या व बिनापरवाना लोखंडी तलवारी तसेच फरसा धारदार शस्त्र विक्रीकरिता ठेवलेले आहे. अशा खात्रीलायक बातमीवरून वरिष्ठांचे मार्गदर्शनाखाली प्राप्त माहितीप्रमाणे पोलीस स्टाफ व दोन पंचासह जाऊन अजीज खान उर्फ राजा याची त्याच्या घरी पंचासक्षम झडती घेतली असता त्याच्या घरामध्ये एक रूममध्ये सोफ्याच्या मागे खाली एका पोतड्यामध्ये काहीतरी संशयास्पद गुंडाळलेले मिळून आले. त्यावरून घरी हजर इसम अजीज खान उर्फ राजा यास ते काढून पोतडे खोलून त्याची पाहणी केली असता त्यामध्ये दोन लोखंडी तलवारी, तीन फरसा नावाचे धारदार लोखंडी शस्त्र असे एकूण पाच शस्त्र, किंमत अंदाजे 6100 रुपये असे मिळून आल्याने ते आरोपी याच्याकडून पंचासक्षम जप्त करण्यात आले. आरोपी इसम याचे सदरचे कृत्य कलम 425 आर्म ॲक्टप्रमाणे होत असल्याने पोलीस स्टेशनला आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक अजय चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.